लाडक्या बहिणींसाठी दोन मोठ्या खुशखबर. महिलांचा आनंद द्विगुणित झाला. डिसेंबरचा हप्ता सुरू झाल्यानंतर महिला खुश झाल्याच होत्या, पण लगेचच दोन मोठे लाभ सुरू करण्यात आले महिलांसाठी. आता महिलांना जानेवारीचा हप्ता देखील मिळणार. यादी फायनल, हप्ते मंजूर. या 12 जिल्ह्यात 5 बँकेत पैसे येणार. यादी कोणतीही, पण महिलांना अर्जंट सूचना, कारण की आता 2 लाख रुपये महिलांना मिळणार आहे. कोणत्या महिलांना हे 2 लाख रुपये मिळतील? वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच 1 तारखेपासून हा त्या ठिकाणी योजना लागू होते, पण त्यासाठीची गुड न्यूज ही आजच आली आहे. पहा, दोन महत्त्वाचे लाभ महिलांना सुरू होत आहेत. डिसेंबरच्या हप्त्याचे 2 टप्प्यात 3 टप्प्यात वितरण झालेलं आहे. ज्यांना अजूनही पैसे मिळाले नसतील त्यांच्यासाठी तर खूप मोठी खुशखबर स्वतः आदिती तटकरे यांनी दिली. त्याचंच जानेवारीच्या हप्त्यासाठी देखील गुड न्यूज दिलेली आहे. पहा, आता महिलांना जानेवारीच्या हप्त्यासोबत 2 गुड न्यूज आल्या, ज्या माध्यमातून 2 लाख रुपयाचा निधी महिलांना आता वितरित होणार आहे. कोणत्या त्या अगदी लॉटरी लागलेल्या महिला आहेत त्यांच्याविषयी समस्त माता भगिनींसाठी खुशखबर आहे, त्याची माहिती आपण पुढे देणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी अशी आहे की जानेवारीचा हप्ता सुरू झाला 12 जिल्ह्यात आणि याच 5 बँकेमध्ये पैसे येतील. महिलांची यादी फायनल झाली, काही निकष लावण्यात आले आहे. ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले होते, मंजूर झाले नव्हते, डिसअप्रूव्ड होते, पैसे अजून काही महिलांना आले नव्हते, 12 लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. पहा, आता 12 लाख महिला ॲड करण्यात आल्या आहे. तर काय संपूर्ण सविस्तर अपडेट आहे, लक्षपूर्वक ऐका, कारण की वर्ष आता संपणार आहे. सहावा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर एक मिनिटही हा व्हिडिओ, एक सेकंद देखील हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पहा 31 डिसेंबर नंतर तुम्हाला सहाव्या हप्त्याची प्रक्रिया बंद होईल, सातव्या हप्त्याची चालू होईल. त्यामुळे कदाचित तुमचा सहावा हप्ता मिळू शकत नाही. त्यामुळे नक्की तुम्हाला हे काम 2 दिवसात करायचं. काय काम 2 दिवसात करायचं? मोबाईलवर 30 सेकंदात एक गोष्ट तुम्हाला लगेच चेक करून घ्यायची आहे. सहावा हप्ता, सातवा हप्ता, आठवा, नववा, दहावा, म्हणजे सगळे हप्ते येण्यासाठी ही गोष्ट चेक करायची. ज्यांना सहावा हप्ता आला, सगळे पैसे आले असतील, त्यांनी देखील हे 30 सेकंद मोबाईलमध्ये ही गोष्ट चेक करून घ्या. त्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, भरपूर महिलांना असं झालंय, पहिले अपडेट आहे सगळ्यात मोठी अपडेट. भरपूर महिलांना असं झालंय की काहींना 7,500 रुपये आले, डिसेंबरचा हप्ता आला नाही. त्यात काही महिला अशा आहेत की ज्यांना फक्त 3,000 रुपये आले, आत्तापर्यंत फक्त 3,000 आले. काही महिला अशा आहेत की आत्तापर्यंत फक्त 4,500 आले. तर काही महिला अशा बी आहेत की ज्यांना फक्त 1,500 रुपये आले. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात अभागी महिला अशा आहेत की ज्यांनी अर्ज भरून एकही रुपये आला नाही. तर ह्या महिलांच्या मनामध्ये असंख्य शंका आहेत, आम्हाला का कमी पैसे आले, का आमचं काय कारण आहे? तर त्या कारणाविषयी आदिती तटकरे काय म्हणाल्या ते एकदा जाणून घ्या. आणि लगेच जानेवारीच्या हप्त्याची यादी, कोणत्या महिलांना जानेवारीचा हप्ता लगेच मिळणार आहे, कोणत्या 12 जिल्ह्यात आणि 5 बँकेत जानेवारीचा हप्ता जमा होतोय, 31 डिसेंबरपर्यंत सहावा हप्ता मिळाला नसेल तर काय काम करायचं आहे. सोबतच गॅस सिलेंडरच्या पैशाविषयी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सविस्तर ऐका, 2 लाख रुपये कोणत्या महिलांना मिळतील? अतिशय लाभार्थी, जबरदस्त लॉटरी लागलेल्या महिला आहे. 2 लाख रुपयाची योजना कुठली आहे? क्लिअर कट ऐका, व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, कारण की तुम्हाला डेडलाईन ही 31 डिसेंबर आहे. 2 ते 3 दिवसाचा अवधी बाकी आहे. तुम्हाला लगेच हे काम करायचं आहे, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. पहिली गोष्ट, पैसे का कमी आले? तुम्हाला 6वा हप्ता आला का आणि आतापर्यंत किती पैसे झाले? लगेच कमेंट करा, कारण की आत्ताची पुढची माहिती फार महत्त्वाची आहे. पहा, ज्यांना पैसे आले जरी असतील सगळे, त्यांनी देखील हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की 7व्या हप्त्यासाठीची वेगळी अट आहे, पात्रता आहे, ती समजून घ्या आणि मोबाईलवर 30 सेकंदात एक गोष्ट चेक करा. पहिली गोष्ट, पैसे कमी का आले? तर क्लिअर त्यांनी सांगितलं होतं बघा, क्लिअर सांगितलं आहे की अर्ज तुम्ही कधी भरला त्यावरनं ठरणार आहे तुम्हाला पैसे किती देतील. आता पहा, योजनांची सुरुवात झाली होती साधारणपणे जूनमध्ये घोषणा झाली, 1 जुलैपासून अर्ज भरायला अवधी देण्यात आला, 31 जुलैपर्यंत तारीख देण्यात आली, परत वाढवली 31 ऑगस्टपर्यंत, नंतर वाढवली सप्टेंबरपर्यंत, नंतर वाढवली 15 ऑक्टोबरपर्यंत. आता पहा, ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला आणि त्यानंतर मग काहींनी जर ऑगस्टमध्ये भरला तर मग सगळ्यांना सारखे पैसे आहे का? तर नाही. क्लिअर कट इथे लक्षात घ्या. स्वतः आदिती तटकरे काय म्हणाले, मग ज्यानंतर तुमच्या मनातले डाऊट संपून जातील की मला कमी का पैसे आले, माझा काय प्रॉब्लेम झाला, हा प्रश्नच मुळात तुमचा उरणार नाही. क्लिअर कट एकदा लक्षात घ्या की ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांपैकी कधीतरी फॉर्म भरला असेल आणि ज्यांचा फॉर्म त्याच वेळेस अप्रूव्ड झाला असेल, अप्रूव्डचा मेसेज आला असेल, त्यांचं आधार लिंकिंग झालेलं असेल किंवा जुलै आणि म्हणजे 1 जुलै ते 31 ऑगस्टच्या दरम्यान ज्या ज्या कोणी फॉर्म भरले, अप्रूव्ड झाले, डीबीटी झालं, त्या महिलांना जवळपास 6ही महिन्यांचे पैसे आलेले आहेत. म्हणजे बघा, किंवा जरी आले नसतील त्यांनी काय करायचं पुढे सांगतो, पण त्यांना सरकार किती पैसे द्यायचे क्लिअर कट लक्षात घ्या. त्यांना कधी कधीचे पैसे आले असणार आहे की साधारणपणे त्यांना जुलैपासून तर डिसेंबरपर्यंतचे पैसे त्यांच्या खात्यात आले असणार आहे. म्हणजे बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, तर 6 महिन्याचे त्यांना 1,500-1,500 रुपयाप्रमाणे 9,000 रुपये येणं अपेक्षित आहे. मग आता तुम्ही जुलै आणि 31 ऑगस्टपर्यंत, 1 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत जर फॉर्म तुम्ही भरला असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला किती पैसे आले. तुम्हाला जर कमी पैसे आले असतील तर काय करायचं ते सांगतो, 0 पैसे आले असतील तर कधीच काय सांगेल. आता पुढची गोष्ट, 7व्या हप्त्याची कोणत्या बहिणींना 7वा हप्ता लगेच मिळणार आहे, कोणत्या 12 जिल्ह्यात कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे येतील. पुढची गोष्ट, कोणत्या महिलांना 2 लाखाचा लाभ मिळणार आहे. आता एक गोष्ट इथे क्लिअर कट तुम्ही लक्षात घ्या की मग दुसरा टप्पा कोणता होता, दुसरी कॅटेगरी कुठली, की ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला, जे परत तारीख वाढवण्यात आली, ज्या महिलांना 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबरच्या आत, 30 सप्टेंबरच्या आतमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला त्या महिलांना सप्टेंबरपासून पैसे, म्हणजे ज्यांचे जुलै ऑगस्टचे त्यांना पैसे मिळणार नाही, म्हणजे 2 हप्ते कट झाले, 2 महिने कट झाले, म्हणजे त्यांना मिळणार फक्त 4 महिन्यांचे पैसे, म्हणजेच त्यांना पैसे मिळतील 6,000 रुपये, 6,000 रुपये त्यांना मिळतील. मग आता तुम्ही तपास करा, तुम्हाला आधी 4.5 आले, नंतर 1.5 आले असतील तर ओके समजून घ्यायचं आहे की, कारण की नियम तसा आहे. त्यानंतर काय झालं, काही महिलांनी पुढे जाऊन काय झालं, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला. आता ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांची पडताळणी अजून सुरू आहे आणि त्यांना फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 3 महिन्याचेच पैसे मिळणार आहे. फक्त 4,500 रुपयेच खात्यावर येणार आहे. काही काही महिलांचे जे आहे पैसे जे पडताळणी झालेली असणार आहे ऑक्टोबरमधले, पण काहींची बाकी आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला देखील पैसे. नंतर हे तर क्लिअर झालं तुमचं की तुम्ही कधी फॉर्म भरला, कधी फॉर्म भरला यापेक्षा तो कधी अप्रूव्ह झाला, कोणत्या महिन्यात अप्रूव्ह झाला, तर त्यानुसार तुमचे पैसे तितके तितके येणार, हे क्लिअर झालं. दुसरा प्रश्न आता सातव्या हप्त्याचा, पण त्याआधी गॅस सिलेंडरच्या पैशाचा विषय. 514 कोटी मंजूर करण्यात आले होते खास गॅस सिलेंडरच्या पैशासाठी. तर गॅस सिलेंडरचे 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत एका वर्षामध्ये. त्यासाठी तुमच्या घरात पुरुषाच्या नावे सिलेंडर असेल तर तो लाडक्या बहिणीचा जो लाभ घेत आहे महिला, तिच्या नावे ते तातडीने हस्तांतरण करून घ्या आणि लगेच तुम्हाला त्याचे पैसे येतील. हे पैसे किती येतील? 3 गॅस सिलेंडरचे पैसे. तुमच्या आता काय करायचं, तुम्ही नंबर लावून जे आहे गॅस घेऊन टाकायचा आहे, तुम्हाला आपोआप हे पैसे येतील, कारण की ती यादी गॅस कंपनीकडून सरकारला जमा होत असते. त्यामुळे त्यासाठी काही वेगळा फॉर्म भरायची गरज नाही. फक्त लाडक्या बहिणीच्या लाभार्थी महिलेच्या नावावर तो गॅस असणं आवश्यक आहे. कुठल्याही कंपनीचा गॅस असू द्या, तुम्ही ते हस्तांतरण करून घ्या. आणि जर आधीच असेल तर तुम्हाला पैसे आले असतील, कमेंट करा. आता प्रश्न उरतो सातव्या हप्त्याचा आणि 2 लाख रुपये कोणाला मिळणार. सातव्या हप्त्याविषयी एक इंटरेस्टिंग बाबत जी त्या ठिकाणी ज्या आपल्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहे, तर त्या असं म्हणाल्या, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की पडताळणी होणार आहे का, सातव्या हप्त्याला काही वेगळे निकष आहेत का, अर्ज बाद होणार का, कोणत्या महिला बाहेर निघणार? तर त्या असं म्हणाले की याबाबत कुठलाही लेखी शासन निर्णय तुर्तास झालेला नाही, सध्या तरी कुठल्याच निकषात बदल नाही. आम्ही तेव्हाही एकाच गोष्टीची स्पष्टता दिली होती, जी फेरतपासणी आहे ती तक्रार निहाय असन. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तक्रार होणार म्हणजे पडताळणी होणार नाही, होणार नाही असं तुम्ही लय वेळा ऐकलं असेल, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ते त्यांच्या तोंडून म्हणाले आहेत की जिथे तक्रारी येतील, ज्या भागातून, ज्या जिल्ह्यातून, ज्या तालुक्यातून, ज्या गावातून तक्रारी येतील, त्या तक्रारीच्या संदर्भात तपासणी ही नक्की होणार आहे. मग आता तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथून जर तक्रारी गेल्या, जसं मागच्या वेळेस एका ठिकाणी एका पुरुषाने महिलाच्या नावावर पैसे घेतले होते किंवा एका जणांनी 30-30 खात्यांवर पैसे मिळवले होते, तर अशी तक्रार जर कुठून गेली, अशी तक्रार जर झाली तर त्यावेळेस त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन होईल, अर्ज बाद केले जातील आणि त्यावर योग्य ती कारवाई देखील केली जाईल, तर असं सांगण्यात आलेलं आहे. एका व्यक्तीने 19 अकाउंट उघडले होते, तर असे प्रकार जर कुठे झाले तर यावर नक्कीच कारवाई होणार, हा प्रश्न. आता राहिला प्रश्न जानेवारीच्या हप्त्याचा, तर जानेवारीच्या हप्त्याविषयी त्यांनी क्लिअर त्या ठिकाणी सांगितलं, पण त्याआधी 2 लाख रुपयाचा लाभ कोणाला मिळणार आहे ते एकदा पाहून आणि लगेच जानेवारीचे कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत पैसे येतील पहा. 2 लाख रुपये कसे मिळणार आहेत? 1,30,000 रुपये तुम्हाला घरासाठी. आता एक घरकुल योजना 20 लाख घरे मंजूर झालेली आहे, ज्यामध्ये महिलांसाठी स्पेशल रिकमेंडेशन म्हणजे स्पेशल एक त्या ठिकाणी एक सूट देण्यात आली आहे की महिलांना 15,000च्या आत जरी उत्पन्न असलं, घरामध्ये गाडी, टू व्हीलर, त्याचबरोबर फ्रीज, टेलिफोन पूर्वी असला का ते घरकुल मंजूर व्हायचं नाही, पण आता त्या अटी शिथिल करण्यात आल्या आहे आणि ज्यामुळे आता जवळपास सगळ्याच ग्रामीण भागातील महिला, त्यामध्ये बेघर महिला असतील किंवा बेघर कुटुंब असेल किंवा रेंटने राहणारं कुटुंब असेल, तर यांचे समावेश त्यात होणार आहे. ग्रामीण म्हणजे डोंगराळ भागात 1,30,000 आणि नॉर्मल कॉमन सर्वसाधारण भागात 1,20,000 रुपये घर बांधण्यासाठी मिळते.
आणि पिंक ई रिक्षा, पिंक ई रिक्षा जर तुम्ही त्या ठिकाणी त्यात जर तुमचं हे केलं, ज्यावेळेस त्याची नोंदणी झाली होती, 10,000 महिलांना त्या ठिकाणी 17 शहरांमध्ये पिंक ई रिक्षा व्यवसाय स्तरावर दिल्या गेल्या गेल्या होत्या. तर त्या स्तराकरता आपल्याला त्यांनाही 80,000 रुपये त्या ठिकाणी त्यामार्फत देण्यात येणार आहेत. असे तब्बल 1 लाख जवळपास 1-2 लाख रुपये जवळपास लाभार्थी महिलांना याच्या माध्यमातून मिळू शकतात. तर घरकुलाचा अर्ज देखील त्या ठिकाणी लवकरच सुरू होईल. आर्थिक सर्वेक्षणामध्ये त्याची त्या ठिकाणी होणार आहे आणि अशा प्रकारे होईल. तर त्यासाठी 31 डिसेंबरपूर्वी तुम्ही हे आधार लिंकिंगचं चेक करून घ्या. तुमचं बँक खातं याला लिंक आहे का, आधारला लिंक आहे का, ते एकदा चेक करून घ्या. ते कसं चेक करा? तुम्हाला जर आत्तापर्यंत काही ना पैसे आले असतील तर याचा अर्थ तुमचे आधार लिंकिंग झालेलं आहे. तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला पुढचे पैसे आपोआप येतील, कुठलीही चिंता बाळगू नका. जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्येच कदाचित आपल्याला हा पुढचा हप्ता देखील पाहायला मिळू शकतो. तर नक्कीच गॅसचे पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी बघायला मिळू शकतात अशी आपण आशा करू. तर अशा छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या अपडेट आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल बटनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.